प्रत्येक पालकाला त्याच्या मुलाबद्दल ही गोष्ट माहीतच असणं गरजेचं आहे, ती म्हणजे त्या मुलाचा लर्निंग पॅटर्न. आता लर्निंग पॅटर्नमध्ये पहिला लर्निंग पॅटर्न असतो व्हिज्युअल, म्हणजे ज्या मुलांना डोळ्यांच्या माध्यमातून जास्त ज्ञान ग्रहण करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असते. मग जर व्यक्तीमध्ये ही डोळ्यांनी जास्त ज्ञान ग्रहण करण्याची क्षमता असेल तर काय केलं पाहिजे अशा पालकांनी? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा विद्यार्थ्यांनी फळ्याच्या थोडंसं जवळ बसलं पाहिजे, ज्या ठिकाणावरून शिक्षक आणि फळा त्याला छान प्रकारे दिसणार आहे हे त्याच्यासाठी ते महत्त्वाचं आहे. त्याने तिथं बसलं पाहिजे. खूप अगदी लांब अंतरावरती बसून त्याचं ज्ञान ग्रहण होणार नाही. सोबतच त्याच्या नोट्स, त्याने स्वतःच्या नोट्स त्या पुस्तकामध्ये काढल्या पाहिजेत, त्याने हायलायटरचा वापर केला पाहिजे सर्वात महत्त्वाचं. आणि वाचत असताना आकृत्या आणि चित्र हे त्याला जास्तीत जास्त पाहण्यासाठी आपण दिले पाहिजेत, जेणेकरून त्याची सगळी स्मृती त्या डोळ्यांच्या माध्यमातून साठवली जाणार आहे.